मित्रांनो गेल्या दोन तीन महिन्यापासून जो हा लढा चालू आहे तसा तर सहा महिने आला डिसेंबर पासून जागेच पासून यावेळेस आपण बोलत होतो की सर्व संवर्गाच्या जागा आल्या पाहिजे ही सुरुवातीपासून भूमिका होती म्हणजे आल्या नाहीत आणि त्यानंतर जे काही घडलं मी आता राजकारण बोलत नाही ताई म्हणले आपापल्या पक्षाच्या भूमिका असतं तर मी सगळ्यांना सांगतो मी आयुष्याची काही वर्ष तुमच्यात राहिलेलो आहे मी आधी तुमचा मग चळवळीचा मग पक्षाचा मग राहिला तो घरचा पक्षाचे सप्पा बाहेर काढून इथं बोलत असताना मला तुम्हाला प्रामुख्याने सांगायचं अकरा जुलैला एक ट्विट आलं आठवतं का अकरा जुलैचं ट्विट त्या ट्विटला कमीत कमी तीन हजारकडे अकरा जुलैच्या ठेवला त्यावेळेस असं सांगण्यात आलं की फाईल खुर्शीतन वित्तला गेली वित्तला आम्ही सूचना दिल्या ते गॅड कडून आयोगाकडे जाईल तारीख होती अकरा जुलै अकरा जुलैला फाईल आल्यानंतर पोरांनी संभ्रमात होते पोरांनी सगळी मेहनत केली आज येथील जागा उद्या येतील तो यावेळेस एसीबीसी ज्या ज्या लिंकचा इश्यू होता तो इशू चालू होता सुदैवाने त्यावेळेस आयोगाने सरकारने आपल्याला सहकार्य केलं आम्ही सहकार्य म्हणतोय ते आणि ती लिंक ओपन झाली लिंक ओपन केली त्याच वेळेस त्या जागा ऍड करणं गरजेचं होतं ह्यात विद्यार्थ्यांची चूक आहे का नाही हे ना, ना, सरकारचं आणि आयोगाचा अपयश आहे जागा ऍड केलं नाही त्याच्यानंतर समजलं की जागा नाहीतच जागा नव्हत्याच वित्तला जागा गॅरकडे आल्याच नव्हत्या गॅरकडे आल्या नसताना पण वारंवार सांगण्यात आलं की जागा गॅरकडे आम्ही सूचना दिल्या दिल्या का नाही दिल्या हो भाजपच्या आणि सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी वारंवार विद्यार्थ्यांचं घोटं बोलून फसवणूक केली त्याच्यानंतर गणेश गोंडाळ भागवत जो दो गणेशनी दोघे भागवतनी मेहनत केली मंत्रालयात जाऊन डेस्क चेस्कोरनं फाईल उचलली ह्या डेस्कवरनं त्या डेस्क वर त्या डेस्कर गणेशचा गणेशसारखं फोन आहे सर इथं फाईल इथं बोललं पाहिजे तिथं फाईल आहे बोललं पाहिजे अरे पोरांची थोडी काम आहेत हे विद्यार्थ्यांची थोडी जबाबदारी फाईल पास करून घेणं तरी पण ती फाईल वित्तला नेली विठ्ठला अर्थमंत्री अजितदादा आहेत दादांना बोलण्यात आलं अजितदादा कालपर्वा कसं म्हणले की आयोग सोयत नाही म्हणले की नाही म्हणले मग तुमचा विभाग सोयत नाही तुला का नाही फाईल झाली तिथं कशाला गणेश लागतो त्या गणेशनी ती फाईल दिली त्यानंतर सचिवांनी मला सांगितलं मी सचिवांशी बोललो तिथून फाईल निघली की नाही गणेश याच्यानंतर गॅड आली आपण आरक्षणासाठी फाईल तुम्ही दोन दिवस थांबवता तर यानंतर फाईल आयोगाला गेली धनंजय मुंडे साहेबांनी सोळा तारखेला सांगितलं सोळाचा सोळाच आपल्याला कळलं हा सोळा संध्याकाळी की मेलच्या माध्यमातून फाईल गेली कालच्या पत्र व तारीख किती होती का काय जेवढा आयोग जबाबदार तेवढंच सरकार जबाबदार बरोबर माझे आता एवढं म्हणणं आहे लढा आयोगाच्या विरोधात आहे का सरकारच्या विरोधात आहे नाही आधी आमच्या न्याय हक्काचा लढा आहे बरोबर बरोबर विरोधात नाही आम्ही तुमच्या आता जशी सगळ्यांनी भूमिका मांडली मांडलेली बोल बोलण्यासारखं खूप आहे बोलायला गेलो फाईलच्या पासून कसं कसं राजकारण झालं काय काय घडलं या शेतकऱ्यांच्या कृषी कृषी पदवीधारक ज्यांनी कृषी केली आहे त्या मुलांवर कसा अन्याय झाला बोलायला गेलो तर अर्धा एक तास लागेल बोलायला पण मला त्या भानगडी पडायचंच नाही आता आमची सरळ आधी मागणी आहे की ह्या जागा पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या जाहिरातीत जोडल्या जाणार आणि ज्या चा आहे का मॅडम की क्लर्क याचा वेगळा आहे म्हणजे क्लास वनच्या पोस्ट आणि क्लर्क एक अरे तुम्ही आता एमबीबीएस वाले शिपायला आणून ठेवले एमबीबीएस वाले पोलीस भरतीला येतात कुठला कुठला क्लास राहिलाय पोराला नोकरी पोटा पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे तर या आजच्या भूमिकेसाठी अजून कुठलं मुख्यमंत्री साहेब रात्री काय म्हणले सगळ्यांना मी करतो सरकार काय म्हणत होत करतो कर मुख्यमंत्री काय म्हणले सरकारच्या प्रतिनिधींनी काही पुण्यात आहे म्हणणार काय ट्विट केलं रात्री करतो अरे सगळं तर करतो म्हणून धोका आज का दिला याचा अर्थ करायचा नव्हता तुमच्या मनात पाप होत त्याच्यामुळं हा लढा आपला त्यांच्या विरोधात नाही त्यांनी विरुद्ध आपल्या न्याय हक्काची ही लढाई आणि ह्या न्याय हक्काच्या लढाईत शेवटपर्यंत लढायचं असा निर्णय मी घेतलेला आहे का <laughs> का आम्ही सगळी कोर कमिटी थोडा वेळ वेळ घेतो आम्ही पोलीस प्रशासनाशी चर्चा करू आम्ही परवानगीशी चर्चा करू आणि कोणत्याही विद्यार्थ्यावर गुन्हा दाखल व्हावा ही आमची भूमिका नाही कोणत्याही विद्यार्थ्याचं नुकसान व्हावं ही भूमिका आमची नाही न्याय मिळवण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते ते करू मग त्याच्यापूर्वीची काही प्रोसेस पूर्ण करण्यासाठी आम्हाला काही वेळ लागेल काही आम्हाला बोलावं लागल ते चर्चा केल्यानंतर आम्ही तुम्हाला थोड्या वेळात कळवतो धन्यवाद असंच थांबा एक पाच मिनिटं द्या तुम्ही असं थांबा कुठं थांबू नका